सचिन वैद्य यांचा आदर्श समाजरत्न पुरस्काराने गौरव. राज्यस्तरीय राष्ट्रभक्ती सेवा गौरव पुरस्काराने केले अनेकांना सन्मानित. माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशन मलकापूर द्वारा राष्ट्रभक्ती सेवा गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा संपन्न. माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशन मलकापूर द्वारा राष्ट्रभक्ती सेवा गौरव पुरस्कार सन्मानपत्र वितरण सोहळा दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण तालुका शिक्षक संघ पतसंस्था हॉल चाळीस, विद्या मलकापूर येथे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये सन्मान कर्तृत्वाचा, सामाजिक जाणीवेचा. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच मान्यवरांचा फुलाचा गुच्छा व पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत विठ्ठल पाटील, सेवार्थी धाम दाताळा मलकापूर. कार्यक्रमाचे उपस्थित सन्माननीय पाहुणे संजय आहेर, सुप्रसिद्ध विडंबनकार नाशिक, प्राध्यापक संजय कावरे, प्रसिद्ध वऱ्हाडी कवी अकोला, संस्थेचे संस्थापक विवेक राजापुरे, सदस्य अंश श्रीवास, विवेक सोनोने, आनंद आरडे, सत्कार मूर्ती निळूभाऊ फुले साहित्य गौरव पुरस्कार साहेबराव नंदन, बलराज जीवनधर संघई, आदर्श साहित्य रत्न व युवा पत्रकार पुरस्कार अश्विन बोदाडे पुणे, दिलीप भीमराव शापा, मोहन अमरावती, पद्माकर भास्करराव मंडवधरे अमरावती, संध्या पुरुषोत्तम संभे वर्धा, भारत नारायण कवितके मुंबई, अलक सम्राट सुभाष उमरकर नाशिक, शेखर चंद्रकांत खोमने खामगाव, अमर नामदेव सातघरे फिल्म अभिनेता यवतमाळ, कैलास निबा खैरनार नाशिक, विशाल शांताराम वानखेडे अकोला, हभप माधवराव नारायण निकम नाशिक, नवस्वराज न्यूजचे संपादक मुख्य संपादक तथा युवा पत्रकार सचिन जगनराव वैद्य वर्धा, संजीव काशीनाथ अहिरे नाशिक, रुद्राक्ष अरुण राठोड अकोला, अंकुश कन्नूसिंग पवार जालना, श्रीमती पारू बाबूराव राठोड जालना, सौ कांता रमेश काळे अमरावती, संदीप पांडुरंग मोरे पुणे, नंदकिशोर दामोदरे अमरावती, दीपक श्रावण सोनावणे छत्रपती संभाजीनगर, पैक ऋषीबाबा वाघ छत्रपती संभाजीनगर, विद्रोही अविनाश गोंडाने अमरावती, संग्राम गंगाधर आंदे नांदेड यांना विविध क्षेत्रात पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात अनेकांनी सहभाग घेत सहकार्य केले. तसेच मलकापूर शहरात पुरस्कार्थी यांचा परिवार, लहान मुलांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब गिरी यांनी केले तर आभार विवेक राजापुरे यांनी केले. सोबत विश्व आनंद दोन हजार विश्व आनंद चोवीस न्यूज व नवस्वराज्य न्यूजचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. ब्युरो रिपोर्टर अश्विन बोंदाडे, नवस्वराज्य न्यूज संपादक.
आणि तो परिस्पर्शाला चार चांद लावण्याचं काम आज या मल्टीपर्पज फाउंडेशनने केल्याबद्दल त्यांचा मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो.
जीवनामध्ये प्रत्येक माणसाने कर्म करीत असताना कर्म हे आपल्या सचोटीने करायचं असतं.
अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विविध प्रकारचं सामाजिक कार्य, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विविध व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्याचं भाग्य मला लाभलं, हे मी माझंच भाग्य समजतो. या फाउंडेशनच्या माध्यमातून विवेकजी यांनी महाराष्ट्रातल्या गोंदियापासून ते मुंबईपर्यंत आणि कोकणापासून ते आमच्या मराठवाड्यापर्यंतच्या सर्व भागातील विविध साहित्यिक, समाजकार्य करणारे व्यक्तिमत्व, गुणवंत शिक्षक, महिला, विविध क्षेत्रामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.